या भयंकर उकाड्यात थंड थंड काहीतरी खावंसं किंवा प्यावंसं वाटतं, तर मी आज अगदी घरातल्या चार बेसिक वस्तूंपासून बनणारी Mango Icecream तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यात कुठलेही बाहेरील इसेन्स किंवा फूड कलर वापरला नाही आहे. तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. आता मुलंही घरी आहेत तर तुम्हीसुद्धा बनवून मुलांना द्या. मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग आईस्क्रीम बनवायला घेऊ. इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. हे तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. फुल फॅट क्रीम दूध घेतलं तरीसुद्धा चालेल. हे एक कप म्हणजे पाव लिटर एवढं आहे. आपली रोजची जी वापरातली वाटी आहे तेवढं माप होतं. जर तुम्ही वाटीच्या मापाने घेतलं तर हे एवढं माप होतं. असे दोन कप घ्यायचे आहेत. दोन कप हे थोडं आहे. पाऊण कप एवढी साखर घ्यायची आहे. पाव कप दुधाची पावडर. तुम्ही कुठली पण दुधाची पावडर घ्या. ह्या दुधाच्या पावडरने ह्याला क्रीमी टेक्स्चर येणार आणि टेस्टसुद्धा चांगली लागणार. एक छोटा चमचा cornflour. Cornflour one T S P आहे, म्हणजे हा जो आपला रेग्युलर चमचा असतो छोटा, तेवढा चमचा आहे हा. हा असा बसून घेतल्यानंतर हा एवढा होतो, तेवढा घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही कस्टर्ड पावडर घेतली तरीसुद्धा चालेल. घरातल्या वस्तूंपासून बनवायचं आहे. हे दूध थंड आहे. थंड दुधामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी विस्करने आधी गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. दुधाची पावडर, साखर सगळं मिक्स करून झालं आहे. आता गॅस पेटवायचं. लहान गॅसवर दूध आता हळूहळू आटून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे. थोडं दूध गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि दूध आटून घ्यायचं आहे. दूध थोडं गरम व्हायला लागलं आहे. ह्यामध्ये थोडंसं दुधामध्ये एक चिमूटभर केशर घातली होती, ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे. केशर घातल्याने दुधाला चांगला रंग येणार. आता हे पुन्हा असं ढवळत राहायचं आहे. आता दूध उकळायला लागलं आहे. आता अजून तीन चार मिनटामध्ये आटलं जाणार. दूध आटायला दहा ते बारा मिनटं लागतात. आता हे आटलं आहे. थंड झाल्यानंतर ते अजून थोडं आटणार. हे बरोबर झालंय, दूध अर्ध झालंय बरोबर. आता हे कंडेन्स मिल्क तयार झालं. आता ह्यामध्ये दोन ते तीन चमचे दुधाची साई घालायची आहे. हे दुधाची साई घरातली आहे, तुम्ही बाहेरचं फ्रेश क्रीम घातलं तरी सुद्धा चालेल. दुधाच्या साईने आईस्क्रीम चांगलं फुलून येणार.
दुधाची साई घातल्यानंतर दूध चांगलं आटलंय. आता ह्यापेक्षा अजून आपण आटवायचं नाहीये, एवढं बस झालंय. आता मी गॅस बंद करते. दूध आता हे असंच थंड करत ठेवायचंय. आता इथे तीन आंबे घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही आंबे घ्या. इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, पाण्यामध्ये घालून ठेवला होता. हा पुसून पल्प काढून घ्यायचा आहे, गर काढून घ्यायचा. आंबा कापून ह्याचा गर काढून घ्यायचा. हा गर आता मिक्सरला चांगला बारीक करायचा. चांगली बारीक प्युरी केली आहे. पिकलेला आंबा असल्यामुळे चांगली मस्त प्युरी झाली आहे. ह्या आंब्यामध्ये काही पाणी वगैरे काही घालायचं नाही, नुसता आंबा मिक्सरला लावून घ्यायचा आणि अशी बारीक प्युरी करून घ्यायची. आंब्याचा कलर इतका चांगला आहे की ह्यामध्ये कुठलाच कलर घालायची गरज नाही. तो पिकलेल्या आंब्यामुळे आपोआप तो कलर तसा दिसून येतो. आता ह्यामध्ये कंडेन्स मिल्कचं मिश्रण बनवलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आणि हे थंड झालेलं आहे, थंड झाल्यानंतरच घालायचं आहे. आता इथे एक चमचा फ्रेश क्रीम घालायचं आहे किंवा घरातली दुधाची साई घालायची आहे. एक ते दोन चमचे घालायचे आहे. हे फ्रेश क्रीम घातल्याने आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चर येणार. आता हे मिक्सरला लावून ग्राइंड करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता दोन्ही मिक्स करून मी ग्राइंड करून घेतलं. क्रीम घातल्यामुळे ह्या मिश्रणाला चांगलं क्रीमी टेक्स्चर आलंय. दुधाची साई किंवा फ्रेश क्रीम तुम्ही अजून ॲड केलं तरी सुद्धा चालेल. आईस्क्रीमला चांगलं क्रीमी टेक्स्चर येणार. आता हे आपण एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून घेऊया. हे मी आता ह्या डब्यामध्ये काढून घेते. आता हे चार ते पाच तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. चार तास झाले आहेत, अर्ध सेट झालंय. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचंय. हे बघा, पल्स मोडवरती दोन तीन वेळा असं फिरवायचं, पूर्ण फिरवायचं नाही. पल्स मोडवरती असं दोन तीन वेळा फिरवल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसणार. आता हे मी सगळं डब्यामध्ये ओतून घेते. आता फ्रीजमध्ये परत सेट करायचं आहे. आता ह्यावर आपण गार्निशिंग करूया. इथे मी पिस्त्याचे काप कापलेले आहेत, ते घालून घेते. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. इथे मी आंब्याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत, ते सुद्धा घालते, म्हणजे ते दिसायला चांगले दिसतील. आणि इथे केशर घालून घेते. केशर ऑप्शनल आहे, पण ते दिसायला चांगलं दिसतं म्हणून घातलंय. आणि आंबा असेल तर त्यामध्ये केशर घातलं तर त्याची चव अजून चांगली लागते. इथे मी इकोबेक पेपर लावते आणि त्यावर झाकण लावून ठेवणार.
असं केल्याने काय होईल, जे बर्फाचे बबल्स तयार होतात ते तयार होणार नाही, म्हणजे आईस्क्रीमला बर्फ जमा व्हायला कुठे जागा राहणार नाही. आता हे मी झाकून ठेवते, बंद करून ठेवते. असं बंद करून झाल्यानंतर आठ ते दहा तास असंच फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आठ ते दहा तासाने नंतर मग आईस्क्रीम तयार होणार. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी रात्री सेट करायला ठेवला होता. हा पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आईस्क्रीम चांगली सेट झाली आहे. आईस्क्रीम काढताना स्कूप गरम पाण्यात घालून काढायचा आहे. स्कूप नसेल तर अशा प्रकारे गोलाकार चमचा असेल तर तो वापरून आपण स्कूप आउट करू शकतो. अशाने चमच्याला आईस्क्रीम चिकटत नाही. आईस्क्रीम किती क्रीमी आणि स्मूथ झाली आहे. कोणाला पण वाटणार नाही की विना क्रीमवाली आईस्क्रीम आहे ही. अगदी मार्केटसारखी तयार झाल्यासारखी वाटते. घरातल्या बेसिक सामानांमधून घरातल्या घरात आपण अशा प्रकारे आईस्क्रीम तयार करू शकतो. कुठलाही ह्यामध्ये कुठलाही कलर ॲड केलेला नाही की कुठलाही इसेन्स ॲड केलेला नाही. आता आंब्याचा सीझन आहे तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे Mango Icecream ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.